आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जंगी स्वागत करण्यात आलं. त्रिपुरा, नागालँड आणि मेघालयात भाजप किंवा एनडीएच्या घटक पक्षांची सत्ता येणार आहे. त्यामुळे ईशान्येकडील राज्यातल्या खासदारांनी पंतप्रधानांचं खास स्वागत केलं. त्रिपुरामध्ये भाजपचं बहुमताचं सरकार स्थापन होणार आहे, तर मेघालयामध्ये भाजपच्या साथीनं कोनराड संगमा सत्ता स्थापन करतायत. काँग्रेसला एकाही ठिकाणी यश मिळालेलं नाही. या पार्श्वभूमीवर आज संसद परिसरात विशेष शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न भाजपानं केला. यावेळी अमित शहांसह नितीन गडकरी, अनंत कुमार यांच्यासह ईशान्येकडील राज्यांचे सगळे खासदारही उपस्थित होते. संसद परिसरातली ही दृश्य आपण बघतो आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आगमन झालं संसदेच्या आवारात आणि त्यानंतर भाजपच्या सर्व प्रमुख नेत्यांसह ईशान्येकडच्या राज्यांमधले सगळे खासदार या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी मोदींचं स्वागत केलं आणि मोदींचं विशेष अभिनंदन केलं. या ठिकाणी या सगळ्या भाजप खासदारांनी एकत्र येऊन दक्षिण ईशान्येच्या सर्व तीन राज्यांमध्ये, विशेषतः दोन राज्यांमध्ये भाजपनं मिळवलेलं यश आणि एका ठिकाणी जुळवलेली सत्तेची समीकरणं या सगळ्याचं अभिनंदन केलं.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.